बोईसर अतिक्रमण शिवसेना शिंदेगटाचे उपसरपंच नीलम संखे यांच्याविरुद्ध तक्राराची जिल्हाधिकारी कार्यालयाने घेतली दखल, परंतु जिल्हा परिषद विशेष मेहरबान का? बोईसरमधील शासकीय जमिनीवर अतिक्रमण हा गहनपणे एक संशोधनाचा विषय झालाय. प्रशासनाकडे न्याय मागण्यासाठी तक्रारदाराने श्री सुमित दशरथ पाटील यांनी अर्जासोबत ग्राम महसूल अधिकारी यांच्या दप्तर नोंदीतील पुरावे सादर करीत जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषद कार्यालय, पंचायत समिती कार्यालय तसेच पालघर तहसीलदार यांकडे तक्रार दाखल केली असता काही दिवसानंतर उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन विभागाचे रणजित देसाई यांनी दखल घेत बोईसर ग्रामपंचायतचे उपसरपंच व मागील पंधरा वर्षापासून असलेले ग्रामपंचायत सदस्य यांच्यावर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम चौदा एक ज तीन प्रमाणे कारवाई करण्याबाबत माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत जिल्हा परिषद पालघर श्री राजन पाटील आणि तहसीलदार पालघर रमेश शेंडगे यांना एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पत्र आदेशित केले. सदर पत्रात अर्जदाराने उपस्थित केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने सखोल चौकशी करून आपल्या स्वयंस्पष्ट अभिप्रायासह सविस्तर अहवाल इकडील कार्यालयास सादर करावा असे पत्र दिले. परंतु अर्जदाराच्या म्हणण्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयाने घेतलेली दखल वाखाणण्याजोगी असून मात्र जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, गटविकास अधिकारी राहुल काळभोर व तहसीलदार रमेश शेंडगे यांनी अर्जाची साधी दखल घेतली दिसत नाही. अर्जदाराने पाठपुरावा करत विचारणा केली असता आतापर्यंत तरी कोणतेही पत्रव्यवहार, आदेश निघालेले नाहीत. यामागील कारण काय? सत्ताधारी पक्ष शिंदेगट शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख व उपसरपंच नीलम संखे व त्यांना बेकायदेशीर साथ देणारे ग्रामविकास अधिकारी कमलेश चंद्रकांत संखे यांच्या दबावामुळे की अन्य कारणासाठी का थांबलेले अजूनपर्यंत? या चॅनलच्या माध्यमातून वारंवार बातम्या प्रसारित झाल्यानंतरही आणि तक्रारदाराची तक्रार जर ग्राम महसूल अधिकारी यांच्या दप्तर नोंदीतील पुरावे सादर केले असताना सुद्धा प्रशासन दखल घेत नाही, मग त्या तक्रारदाराच्या अर्ज विषयाचे महत्त्व काय? प्रशासनाकडून न्याय कोणत्या मार्गाने मिळणार? देवेंद्र फडणवीस यांचे हे सुशासन, पारदर्शक प्रशासन म्हणून सांगितले जाते, मग हेच का पारदर्शक प्रशासन? आता बातमी प्रसारित झाल्यानंतर तरी मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे बोईसर अतिक्रमणाच्या बाबतीत गंभीर विचार करत योग्य ती कारवाई करतील असे तक्रारदारासह बोईसरमधील जनतेला वाटते. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.